पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सन दोन हजार चोवीस पंचवीस राज्य कर्मचाऱ्यांची ही वेतन देयके ऑनलाईन सादर करण्याबाबत माननीय शिक्षण संचालक यांचे आदेश, राज्यस्तरीय महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव channel Akil Tamboli sir classes आपल्यापर्यंत नवनवीन अपडेट घेऊन येणार, परंतु आपण तात्काळ लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. पाहूया सविस्तर. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे पत्र श्री संपत सूर्यवंशी शिक्षण संचालक यांच्या आदेशाने निर्गमित करण्यात आले आहे. माननीय शिक्षण संचालक यांनी माध्यमिक, उच्च माध्यमिक विभाग शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षण अधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक, उत्तर, दक्षिण, पश्चिम मुंबई आणि अधीक्षक वेतन भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक सर्व यांना शासन निर्णयानुसार थकीत देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. आता शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत दे वेतन देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरच्या थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत दिलेल्या सूचना खालीलप्रमाणे आहेत. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य ती तपासणी पडताळणी करून सदर दाव्यांना मंजुरी द्या दे घेण्यासाठी शालार्थ प्रणालीमध्ये आपल्या लॉग इनवरून थकीत देयकाची माहिती भरावी, तसेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करावीत. विभागीय शिक्षण उपसंचालक, अधीक्षक वेतन पथक माध्यमिक स संबंधित सर्व यांच्याकडून आज अखेर सर्व थकीत देयके सबमिट करावे लागणार आहे. थकीत देयके प्राधान्यक्रम संचालनालयास ऑफलाईन स सादर केलेल्या नवीन पुनर्मान्यतेची त तसेच न्यायालयीन प्रकरणाची थकीत देयके ऑनलाईन सादर करावीत. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये संचालनालयाकडून प्रशासकीय मान्यता मिळालेली परंतु कोषागारात सादर न केलेली देयके पुनश्च ऑनलाईन पद्धतीने सादर करावीत. प्रलंबित सर्व देय थकीत देयकाची माहिती दिलेल्या तारखेपर्यंत शालार्थमध्ये ऑनलाईन भरण्याची जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची राहील. अधीक्षक वेतन पथक माध्यमिक व संबंधित शिक्षणाधिकारी यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरीकरता संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालकाकडे सादर करावे लागणार आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्यांच्याकडे ऑनलाईन प्राप्त झालेली थकीत वेतन अनुदानाची देयके त्या नियमानुसार योग्य ती तपासणी व पडताळणी करून स सदर दाव्यांना ऑनलाईन मंजुरीकरता संबंधित संचालकाकडे सादर करणे. तसेच उपरोक्त अनुक्रमांक एकच्या अनुषंगाने संबंधित सर्व शाळांना सूचना देण्यात येईल. विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून ऑनलाईन प्राप्त झालेली प्रलंबित वेतन अनुदानाची देयके योग्य तो तपासणी व पडताळणी करून सदर दाव्यांना शासन निर्णय पंधरा सात दोन हजार सतरामधील सूचनानुसार ऑनलाईन प्रशासकीय अनु मंजुरी संबंधित शिक्षण संचालक यांनी देणे. प्रत्येक संचालनालय स्तरावरून दिनांक पंधरा सात दोन हजार सतरामधील सूचनानुसार प्रशासकीय मंजुरी दिलेल्या दाव्याची लेखा शीर्षक न्याय पुर पुरवणी मागणी पुनर् पुनर्विनियोजन सुधारित अंदाजाच्या माध्यमातून शासनाकडून निधी उपलब्धतेबाबतचे मागणी प्रस्ताव प्रस्तावित करणे. लेखाशीर्षक न्याय निधी उपलब्धतेनुसार अनु अनुक्रमांक चारमध्ये नमूद प्रशासकीय मान्यतानुसार संबंधित सर्व शासकीय आदेश क्रमांक व दिनांक नमूद करून स्वतंत्रपणे निधी वितरण आदेश वितरित करणे. थकीत देयकाच्या प्र प्रकारानुसार अपलोड करावयाच्या कागदपत्राची यादी तपशील खालीलप्रमाणे आहे. शिक्षणाधिकारी यांचा आदेश, लेखाधिकारी यांचे वेतन निश्चिती पडताळणी आदेश, वेतनवाढ मुख्याध्यापकाचा आदेश, तीन निवड श्रेणी शिक्षणाधिकारी यांची मान्यता आदेश, चार वरिष्ठ वेतन श्रेणी लेखाधिकारी यांचे वेतन निश्चिती पडताळणी आदेश क्रमांक व दिनांक, शिक्षण सेवक मानधन शिक्षक कन्या मान्यता आदेश, महागाई भत्ता फरक शासन निर्णय मुख्याध्यापक यांचे पत्र, सहाव्या वेतन आयोग फरक मुख्याध्यापक यांचे पत्र, सात निलंबन बडतर्फे कालावधीत फरक संस्था आदेश देयक दुबार आहरित केले नसल्याबाबतचे मुख्याध्यापक यांचे हमी पत्र, न्यायालयीन प्रकरणे विविध नमुन्यातील न्यायालयीन प्रकरणाचे प्रपत्र, न्यायालयाचा निकाल, घटनाक्रम, याचिका दाखल केलेले प्रतिज्ञापत्र, पवित्र पवित्रद्वारे नियुक्ती असल्यास संस्थेचा आदेश व रुजू अहवालाची प्रत. नियमित वेतनभोगी फरक बारा मान्यता वेतन निश्चिती व प्रत वरील कागदपत्रासोबत विविध नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीच्या विवरणपत्र अपलोड करावेत. ऑफलाईन प्रस्तावाबाबत पुढील कागदपत्रे सादर करावीत. विभागीय शिक्षण उपसंचालक यांचे मंजुरीस्तव शिफारस पत्र, थकीत देयके प्रशासकीय मान्यता संदर्भ आदेश, वैयक्तिक मान्यता, वरिष्ठ श्रेणी न्यायालयीन आदेश, अनुदानाअभावी थकीत देयके अनु इत्यादी विविध नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र सोबत प्रपत्र आहे. न्यायालयीन प्रकरणाचे प्रस्ताव संचालनालयाचे न्यायालयीन प्रकरणाबाबतचे परिपत्रक सहा एक दोन हजार तेवीसनुसार सादर करावे. थकीत देयके प्रस्ताव मागणी प्रत्येक संचालनालय स्तरावरून दिनांक पंधरा सात दोन हजार सतरामधील सूचनानुसार प्रशासकीय मंजुरी दिलेल्या दा दाव्यांची लेखा शिक्षण या पुरवणी मागणी पुनर्विनियोजन सुधारित अंदाजाच्या माध्यमातून शासनाकडून निधी उपलब्धतेबाबतचे मागणी प्रस्ताव प्रस्तावित करावे लागतील. शासनास सा सादर करण्यात येणारी सहा वर्षावरील कालावधीचे थकीत देयकाचा प्रस्ताव विवरणपत्र तीनमध्ये सादर करावे. सदर प्रस्तावासोबत तपासणी सूचीनुसार सर्व आवश्यक कागदपत्रांची पडताळणी करून ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने प्रस्ताव करावा. सदर मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी पंचवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत सुविधा उपलब्ध राहील. त्यानंतर सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही. परिपत्रक पाहूया. शिक्षण संचालक यांचे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. या पूर्ण सूचना, पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. आवश्यक कागदपत्रे, हे महत्त्वपूर्ण पूर्ण कागदपत्रे अपलोड करावयाचे आहे. शिक्षण संचालक संपत सूर्यवंशी यांच्या स्वाक्षरी निघालेले हे पूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. पंचवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत सर्व बिल सादर करावयाचे आहे. तत्पूर्वी अजूनही आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.